सरळ पुढं
आता आम्ही जात आहोत वास्तुक शांतीला. आणि अनुश्रीला कुठे सोडणार आहे?
स्कूल
स्कूलमध्ये. मग अनुश्री परत आम्हाला संध्याकाळी जॉईन होणार आहे का नाही बबी?
संध्याकाळी नाही, 1 वाजता शाळा सुटते माझी.
येस, 1 वाजता शाळा सुटते तिची. आता आम्ही चाललोय. दीदी त्यांनी गारवा घेतलेला आहे, त्या पुढे गेलेले आहेत, आम्ही आमच्या गाडीतून चाललोय दोघं.
आणि काय?
अवधूत काय?
अवधूत. बा.
बुवा.
बाव.
बुवा.
दादी दादा इकडे.
दे.
इकडे जायचंय ना राणी तुला? थांब, मी गाडी पुढून फिरून आणतो. मला पण वळायचंय का नाही, तो मी बरोबर गेट समोर सोडतो काय.
अरे इथंच की.
हो.
तसं नाही बबडी.
इथंच. पण मामा गाडी वळवून घेतोय, म्हणजे तुला उतरायला इझी होईल, आहे का नाही?
म्हणजे?
आम्हाला पण त्या साईडला जायचं का नाही?
हा.
म्हणून एकदाच वळून घ्यायचं, डबल डबल घेण्यापेक्षा असं.
असं असं.
हम्म. के घाट ले जा.
आता शिंदे.
अनलॉक करा.
कोल्हापूर स्कूल.
बाय कर बाबी, बाय.
बाय.
उतर आणि बॅग घे.
भेटू नंतर, ओके. सावकाश उतर हा.
उघडलंय ते, उघडलंय फक्त हे. अरे तसंच बब्बी हा.
व्हाईट कलरचं ओपन कर.
ढकल पाठी मग. हा, बॅग घे.
जरा ध्यान.
ते उघडत नाही राणी, जा जा, बंद होत नाही, जा जा, बंद होत नाही.
सावकाश उतर हा.
नीट जा काय राणी आतमध्ये.
आत जाईपर्यंत थांबू.
हा, खाली खाली गेल्यावर घाल बाय.
सोडून आले असे 2 मिनिटात त्या गेट कडं.
ढकल दरवाजा, ढकल.
आजा आजा.
थांब, असं ते नको करू, ते नको करू बाबा, ते नको करू, मी करतो. तू दरवाजा लाव.
दरवाजा जोरात लाव. हा, गुड बाय बबी.
त्यानंतर पोहोचलो आम्ही भाऊजींच्या नवीन घरी, म्हणजे ज्या घराची वास्तुशांती होती तिथे. आणि इथे चाललेले यांचं गारवा म्हणजे एका बुट्टीमध्ये बांधून घ्यायचा. आम्ही येताना डब्यातून आणलेला, पण इथे यांनी बुट्टीत काढून घेतला मस्तपैकी, त्याला एक कपडा गुंडाळून घेतला आणि ते डोक्यावरती घेऊन एका चौकातून घरापर्यंत या सगळ्यांना चालत यायचं होतं.
त्यामुळेच हे सगळे असे छान चालत येत होते. आम्ही मस्त फोटो वगैरे काढले, मी मागे उभारलेले तेव्हा. आणि मग मी परत पुढं आले माझा व्हिडिओ काढण्यासाठी. अवधूत तर काही राहतच नव्हता, कुणाकडेच जात नव्हता, त्यामुळे त्याला मीच घेतलेलं होतं आणि यांना काम होतं त्यामुळे हे घेऊ शकत नाही, त्यामुळे त्याला काकत घेऊन मी सगळे व्हिडिओज काढत होते. आणि आम्ही घराच्या दारापाशी पोहोचलो. इथे या सगळ्यांचे पाय वगैरे धुवायचे होते, वाळून वगैरे यांना आत घ्यायचं होतं, त्यासाठी त्यांना इथे थांबवलेलं. ते सगळे गुरुजी मागं उभारून सगळं व्यवस्थित सांगतच होते काय करायचं कसं करायचं ते. त्या जसं सांगतील तसे ह्या सगळ्यांनी व्यवस्थित सगळं केलं आणि मग ह्यांनी घरामध्ये प्रवेश घेतला. सगळी छान पूजा केली, सगळ्यांनी ओवाळलं, मी सुद्धा ओवाळलं, पण माझं शूट घ्यायचं.
द्या ना बाबा, रडू नका.
सगळ्यांनी आत प्रवेश केला, घर वगैरे दाखवायचं होतं, म्हणजे दुर्डी वगैरे घेऊन ते करत होते. आणि इथं मार्गशीर्षमधल्या पहिल्या गुरुवारची पूजासुद्धा छान एकदम मस्त मांडलेली. आमच्या सगळ्यांचा आज उपवास होता आणि गुरुजी सांगतील तसं हे सगळ्या घरामध्ये हे कलश, हे देव आणि तोरण आणि दुर्डी हे सगळं हे सगळेजण फिरवत होते आणि मी त्यांच्या मागून मागून चाललेले. मस्त बांधलेलं घर, एकदम भारी बांधलेलं. आणि आता आम्ही सेकंड फ्लोअरवरती आलेलो होतो. तिथल्या फक्त हॉलमधूनच फक्त गोल फिरलो आणि परत आम्ही रिटर्न खालती गेलो. आणि इथं दादांचं आणि भाऊजींचं हे आणलेलं तोरण होतं, हे अडकवायचं चाललेलं, म्हणजे बांधायचं चाललेलं. आणि बघा मी रोज बघितलं की आपण काही सुट्टी देत नाही, तिथंसुद्धा केलंच. त्यानंतर इथं हवन चाललेलं, ते हवनाला भाऊजी आणि वहिनी बसलेल्या. म्हणजे सकाळी हवन सगळं झालेलं, पण दिदींनी दुर्डी आणल्यावरती दिदींच्या हातून काहीतरी पूजा असती ते करायची राहिलेली, ती करून घेत होते गुरुजी. आणि आमच्या सगळ्यांनी इतकी भूक लागलेली, आम्ही सकाळपासून नाश्ता केला नव्हता, तसंच गडबड गडबडमध्ये आलेलं आणि उपवास होता त्यामुळे जास्तच भूक लागलेली, त्यामुळे कधी एकदा पूजा संपते असं झालेलं. आणि नाश्ता तर तयार होता, पण पूजा करायच्या आधी आम्ही नाश्ताच करू शकत नव्हतो, त्यामुळे थांबलेलो. त्यानंतर दिदीने आणलेली दुर्डी म्हणजे गारवा जे काही म्हणतात ते ते म्हणजे खोलायचं होतं, ओपन करायचं होतं, त्यासाठीच हे बायका सगळ्या इथं थांबलेल्या. म्हणजे हळदी कुंकू लावून ओवाळून उखाणे घेऊन ह्याची गाठ सोडायची असती, त्यासाठी ह्या सगळ्या अशा थांबलेल्या. मी लांब थांबलेले कारण मला शूट करायचं होतं, म्हणजे मी पण उघडलं, उखाणासुद्धा घेतला, पण ऑफकोर्स माझं शूट घ्यायलाच कोणी नव्हतं, त्यामुळे मग घेतलं काही नाही. पण छान झाला हा सुद्धा कार्यक्रम.
ओ का ना घे.
सोडते
दुर्गीची.
गारव्याची गाठ.
वास असू दे, चला वास तर वास.
वास झालं तोंडात आलं. इकडे बघा.
हे आर्ट आहे दीदी आणि हे आर्टिस्ट आहेत.
त्यानंतर दिदीने आणि दादांनी ताईंना आणि ताईंना आणि दादा भाऊजींना इथं आहेर करून घेतला. म्हणजे दादांना लवकर जायचं होतं ऑफिसला, त्यामुळेच गडबड होती. लगेच परत येणार होते ते संध्याकाळी, पण नंतर जास्त गर्दी होईल, परत टाईम नाही भेटणार म्हणून आत्ताच करून घेतला. म्हणजे त्यांना ऑफिसला जायला तर खरं तर त्यांना ऑलरेडीच खूप उशीर झालेला, कारण वेळात वेळ काढून आलेले ते आणि सुट्टीसुद्धा घेऊ शकत नव्हते. त्यामुळे कसं तरी पटकन आवरलं आणि ते निघाले. त्यानंतर आम्हीसुद्धा आहेर करून घेतला. म्हणजे आमच्याकडून आप्पा आणि काकूंनी आहेर केला दादांना आणि वहिनींना, कारण आम्हालासुद्धा लगेच निघायचं होतं दुपारी, पण हे दादा वहिनी आम्हाला सोडायलाच तयार नव्हते. पण आम्हाला इतकं काम होतं ना ह्यांना ऑफिसमध्ये, परत टूरचं काही काही बाकीचं पुढचं सगळं होतं, शाळेचे टूर्स वगैरे होते, त्याचे तिकिटिंग वगैरे भरपूर काही कामं होते. त्यामुळं आम्हाला दुपारी येणंच येणं होतं आणि रात्री यायला उशीर झाला होता आम्हाला, पण काय करणार, येणं भाग होतं. त्यामुळेच लवकर आहेर वगैरे करून घेतला आणि मग आम्ही जाणार होतो. हे त्यांना माहिती नव्हतं, आम्ही नंतर सांगितलेलं, कारण आधी सांगितलं असतं तर परत ते चिडले असते. त्यानंतर दिदींना, दादांना आणि त्यांच्या आईंना म्हणजे सासूबाईंना दिदींच्या त्यांनीसुद्धा आहेर करून घेतला. सगळ्यांसाठी आहेर आणलेला त्यांनी. खूप मस्त झाले वास्तुशांती कार्यक्रम, मस्त झाला. आणि दुसऱ्या दिवशी सत्यनारायणची पूजा आणि बाकी सगळ्या लोकांना ते बोलवणार होते.
हा हा, घ्या आता ताई.
हातावर हातावर जर घाल.
हा.
हा, होय तर हातात धर.
कुठं उठायचं?
आता त्या फरशीवर उठणार नाही हे
इथं खालती.
ही दक्षिणेकडे होते बाप्पा.
हे हे चुलीच्या माग. हा.
फरशीवर उठणार नाही ते.
उठल की.
ट्राय करूया.
नाही, ट्राय नाही, उठते घ्या बरोबर.
आता दोन हात जायचे कसे?
छान छान, एकदम मस्त. हा हा, व्हेरी गुड. छान छान, एकदाच पाहिजे ते.
झाले झाले.
ओके.
प्रत्येक खोलीच्या एका सेंटर. हा, मस्त उठते.
बोट सगळे एकत्र कर.
मधलं चेपट.
हा, चल. अंगठा राहिला बघ. ते कोर्टातलं अंगठा दिले ते ओळखले ते नंतर अंगठा लावलेला आहे. जरा पाणी करा की जरा वल्ले.
नाही, कळतंय ते.
मग वगैरे येतोय.
आता समोर कुठं?
आता इकडे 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 एक लावा. लाव तू.
आणि आजच भाऊजींची आणि ताईंची ॲनिव्हर्सरीसुद्धा होती आणि ताईंचा बर्थडेसुद्धा होता आणि आजच त्यांचा गृहप्रवेशसुद्धा झाला. किती छान ना, भारी, एकदम मस्त फिलिंग होते त्यांच्यासाठी. आणि आम्ही सगळ्यांनी मिळून त्यांचा बर्थडे सेलिब्रेट केला आहे. हे दोघं त्यांचे भाऊ आहेत, त्यांचासुद्धा बर्थडे ऑलरेडी झालेला होता, तरीसुद्धा त्यांनासुद्धा केक कट करायला लावला. मस्तपैकी सगळ्यांनी केक कट केला आणि केकवरती तावसुद्धा मारला. त्यानंतर आम्ही गेलो दीदींच्या घरी, तिथनं सगळं आवरलं मस्तपैकी आणि मग आम्ही निघालो छत्रपती संभाजीनगरला येण्यासाठी. तरी 2 म्हणता म्हणता आम्हाला 3 3:30 वाजले निघण्यासाठी. आणि कोल्हापूर टू छत्रपती संभाजीनगर 500 550 किलोमीटर आम्हाला यायचं होतं आणि यायला तर रात्री ऑफकोर्स 12-1 तर वाजणारच होते, त्यात काही वादच नाही, पण निघणं खूप महत्त्वाचं होतं.
बघायला आणि ऑप्शन पण चांगला आहे.
लवकर निघालो आणि येताना आईबाबांनासुद्धा सोबत घेऊनच आलेलो आम्ही. त्यानंतर मस्त असा संध्याकाळचा व्ह्यू होता, तो मी तो कॅप्चर केलेला माझ्या कॅमेरामध्ये, खूप मस्त दिसत होता. आणि येता येताच आम्ही जेवण करून घेतलं, कारण ऑलरेडी खूप उशीर झालेला, घरी येऊन काही शक्य नव्हतं. आणि असा होता माझा आजचा व्हिडिओ. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. असे छान छान व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत राहतील. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.